सुरेश पाटील आत या. रितेश गावडे हात वरती कर. रितेश गावडे आणि अनिकेत चोपडे. हा, 7 नंबरची कुस्ती लय चांगली लागते आणि देणगीदार आहेत महाकाळ ट्रॅव्हल्स सुनील महाडिक आलेत का? संजय भाऊ सुनील महाडिक आलेत का? महाकाळ ट्रॅव्हल्स राहुल दादा मोरे. 1 ते 6 नंबरचे मला आता पंच नेऊन द्यायचं या. 1 ते 6 नंबर पंच. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, निकाला लागण्याचा प्रयत्न. खान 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 शेडू ठोकला. बाजूला मात्र दिग्विजय गाव मालच का मसूद माल, पण न्यू मोतीबागला सराव करतोय. ज्ञान म्हणलं की ज्ञानोबा, वैराग्य म्हणलं की तुकोबा आणि पोकळ हिस्सा. हो, डावाचं नाव पोकळ हिस्सा. रितेश हात वरती का? रितेश गावडे, जाधव आखाड्याचं पोरग विजय. हात काढून घिस्सा, पाय लावून घिस्सा, पोकळ घिस्सा, धक्का घिस्सा, पुट्टी घिस्सा, फौजदारी घिस्सा, नवदर घिस्सा. घिस्साचे तसे लय प्रकार आहे, पण मारणाराची खासियत लागत्या, मारणाराची मास्तरकी लागत्या. येतं त्याला येतं, येत नाही त्याला काय येत नाही.